असं व्यक्तिमत्व सांगतो का रस्ता पाहिजे, हा कशा प्रकारचं व्यक्तिमत्व म्हणजे माझं घर भरलं पाहिजे ना दुसऱ्याचं. विस्तारित गावठाण याच्यामध्ये आजपर्यंत जवळजवळ 25-30 घरं, त्याच्यामध्ये त्याची पण 4-5 घरं आहेत, 3-4 तर पक्कीच आहेत, तुम्ही जाऊन बघा, 1 2 हा 3 घरं त्यांनी बांधलेले आहेत. पाहिजे त्यामुळे कुठेतरी माझं नाव बदनाम झालं पाहिजे, कुठेतरी माझ्याविषयी एक वेगळी चर्चा झाली पाहिजे, याकरता त्या गोष्टी ही पत्रकार परिषद आशा होता, बाकी काय गोष्टी नाही.
karjat तालुक्यातील बहुचर्चेत असणारी कोल्हारे ग्रामपंचायतमधील सरपंच महेश विरले व सदस्य विजय हजारे यांमधील वाद शिगेला पोहोचला आहे. 2 दिवसापूर्वी विजय हजारे यांनी पत्रकार परिषद घेऊन सरपंच महेश विरले यांच्या विरोधात ग्रामपंचायत अनधिकृत बांधकामे, अतिक्रमणे, भ्रष्टाचार असे अनेक आरोप केले होते. मात्र याबाबत कोल्हारे ग्रामपंचायतचे सरपंच महेश विरले यांनी आपल्या विरोधात करण्यात आलेल्या आरोपाचे जोरदार खंडन करत सर्व आरोप खोटे आहेत, सर्व कामकाज पारदर्शक आणि कायदेशीर मार्गाने केल्याचा त्यांनी दावा केला आहे. त्यांनी नेरळ येथे पत्रकार परिषद घेत या आरोपावर स्पष्टीकरण दिले. ग्रामपंचायत कार्यालयातील प्रत्येक निर्णय, विकास कामे आणि निधीचा वापर शासनाच्या नियमावलीनुसार केला गेला आहे. जर कोणालाही शंका असेल तर आम्ही तपासाला तयार आहोत. आमची ग्रामपंचायत ही खुले किताब आहे. तुम्हाला जी माहिती हवी आहे ती सर्व माहिती माहितीच्या अधिकारात मागून घ्या. आमच्यावर आरोप करून आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात आहे, असेही ते यावेळी म्हणाले.
माहिती अधिकारी, ग्रामपंचायतचा माहिती अधिकारी हा ग्रामसेवक आहे. दुसरी गोष्ट आहे, ग्रामपंचायत सदस्याकरता ग्रामपंचायत केव्हाही खुली किताब, तुम्ही सांगायच्या दुसऱ्या दिवशी डॉक्युमेंट तसे ओपन असतील. हे बघा, कितीतरी टेंडर केलेले जे जे वर्क ऑर्डर असतील, जे कार्यारंभ आदेश असतील, ते माहितीच्या अधिकाराशिवाय फिरतात, तुमच्याकडे पण येतात, तर नाही मिळत ही गोष्ट साफ खोटी. दुसरी गोष्ट राहिला CCTVचा प्रश्न. आता त्यांनी CCTVची मागणी कोणाकडे केले? ग्रामसेवकांना, माहितीच्या अधिकाऱ्याने का कशाने केले मला माहीत नाही. जर केले तर त्या ग्रामसेवकांनी जर त्याच्यामध्ये विलंब केला माहिती अधिकाऱ्यांनी, तर त्याच्यावर 100% कारवाई झाल्या पाहिजे. आणि त्याच्यावरती जे अधिकारी आहेत, माहिती अधिकारी जे असतील ते बसलेत ना, त्याच्यावरती निलंबनाची कारवाई झाली पाहिजे अशा व्यक्तीवरती जर दुर्लक्ष करत असतील तर त्या गोष्टीमध्ये. दुसरी गोष्ट आहे का CCTVचा विषय. आता तुम्ही सांगा मला का त्या ज्या CCTV त्यांनी ग्रुपवर टाकल्या karjat media असोसिएशनवरती, त्यांनी माहितीच्या अधिकारी घेतलेले आहेत का? नाही घेतल्या. मी तुम्हाला म्हणतोय माहितीचा अधिकार म्हणजे मग ते कशा आल्या त्याच्याकडं, म्हणजे त्याच्या जागेवर आहेत ना ते तशी नाही, असं नाही ना. म्हणून फक्त दिशाभूल करण्याचं काम आहे. मी पुन्हा पुन्हा सांगेल, माझ्या परिसरातील सर्व जनता ही सुज्ञ आहे.